मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि भुजबळांकडून एकमेकांचं कौतुक करण्यात आलंय. शेरोशायरीतून एकमेकांचं त्यांनी कौतुक केल्याचं पाहायला मिळालंय.
भुजबळ साहेब, तुम्ही शेर म्हटला म्हणून मी शेर म्हणतो तुमच्याकरता. मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल मगर लोग आते गए कारवा बनता गया. अशा प्रकारे जे काम तुम्ही सुरू केलं त्याच्यानंतर हळूहळू कारवा बनायला लागला आणि काम पुढे जायला लागलं. आज एक चांगलं स्वरूप हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पण मी तुमचं याकरता अभिनंदन करेन की तुम्ही हे ओळखलं की या ठिकाणी प्रेरणास्थळी तयार झाली पाहिजे आणि त्याची सुरुवात तुम्ही केली, याबद्दल निश्चितपणे मी तुमचं देखील मनापासून अभिनंदन करतो.
तुमच्या नेतृत्वाखाली हे सगळं काम जरूर उभं राहील. आणि मी एवढंच सांगेन, वाकिफ कहा जमाना हमारी उड़ान से, वाकिफ कहा जमाना हमारे उड़ान से, वो और थे जो हार गए आसमान से. मी एवढंच सांगेन की ज्या पद्धतीनं आपण काम करता आहात त्याला सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले, ज्योतिराव फुले, छत्रपती सगळ्यांचाच आशीर्वाद आपल्याला आहे. यशस्वी व्हा.